नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना काही नालायक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी हरामगिरी करून मला कामावरनं काढलं कामावर काढताना तुमच्या सौभाग्यवती आलगृत्ताजी भी चुकले तिच्या प्रचारामध्ये दिसलात एवढा मोठा अन्याय माझ्या मातीच्या या नगरपालिकेच्या मातृसंस्थेमध्ये माझ्यावर झालाय आणि त्या नगरपालिकेतील सगळे अंडी पिल्ली असू दे त्या सगळ्यांच्या आमची पिल्ली मला आता बाहेर काढायची एक सूचना करू इच्छितो साताऱ्यामध्ये जे खड्डे आहेत ते गेले पंचवीस वर्ष मी बघतोय साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय साताऱ्यामध्ये बागांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय पंचवीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं पण ठासून मी तुम्हाला सांगतो हे नगराध्यक्षपद माझ्या पदरामध्ये टाका तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो